पार्थ पवारांच्या मुंढवामधील जमीन घोटाळा प्रकरणातील फरार आरोपी Sheetal Tejwani हिच्या अडचणी वाढण्याची शक्यता. शीतल तेजवानीची इमिग्रेशन विभागाकडून माहिती मागवण्याची तयारी, जेणेकरून शीतल तेजवानीचा देशाबाहेर प्रवास झाला आहे का याची माहिती मिळू शकेल. बोपोडी जमीन व्यवहार प्रकरणाचा तपास आर्थिक गुन्हे शाखेकडे. बोपोडी येथील कृषी विभागाच्या जमिनीवर मालकी हक्क दाखवून शासनाची फसवणूक, कागदपत्रांची पडताळणी करून पुढील कारवाई करणार. Parth Pawar जमीन घोटाळा प्रकरणातील 3 आरोपी बोपोडी व्यवहाराशी संबंधित. पार्थ पवारांच्या गणलेल्या घोटाळ्यावर मुळशी पॅटर्न 2 चित्रपट बनवावा, ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंचा हल्लाबोल. पवारांच्या हातात जमिनी गायब करण्याची जादूची कांडी, त्याचं व्यवस्थित प्रशिक्षण पार्थ पवारांनी घ्यावं, हाकेंचा टोला. Beed मध्ये आमदार Dhananjay Munde यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक. Dhananjay Munde यांची वारंवार होणारी बदनामी थांबवली जावी, समर्थकांची आक्रमक भूमिका. जरांगेंना मुंबई पोलिसांनी समन्स बजावून सोमवारी हजर राहण्याचे निर्देश दिलेत. आझाद मैदानामध्ये केलेल्या उपोषणादरम्यान आखून दिलेल्या अटींच्या कथित उल्लंघनाप्रकरणी चौकशी करण्यासाठी समन्स. अकोला दंगल चौकशीच्या SIT रचनेवरून सर्वोच्च न्यायालयाच्या द्विसदस्यीय खंडपीठात मतभेद. द्विसदस्यीय खंडपीठातील न्यायमूर्ती संजय कुमार आणि न्यायमूर्ती सतीशचंद्र शर्मा या दोन न्यायमूर्तींचे वेगवेगळे आदेश पारित. अकोला शहरात 13 मे 2023 मध्ये दोन गटामध्ये दंगल झाली होती. Sthanik स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी सर्वच पक्षांकडून मोर्चे बांधणी. रत्नागिरी जिल्ह्यामधल्या राजापूर नगर परिषदेसाठी Mahavikas Aghadi म्हणून लढण्याची घोषणा. सोलापूरमध्ये महाविकास आघाडीचे 2 खासदार आणि 6 आमदार असल्यानं मोठी ताकद, त्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील बहुतांश नगरपालिकांवर मविआचा झेंडा फडकणार, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष वसंत नाना देशमुख यांचा दावा. रत्नागिरीतल्या लांजा नगरपंचायतीची निवडणूक स्वबळावर लढण्याची भाजप कार्यकर्त्यांची मागणी. युती केल्यास सामूहिक राजीनामा देण्याचा इशारा, मात्र आम्ही Mahayuti म्हणून लढू, भाजपचे जिल्हा सरचिटणीस अमित केतकर यांची प्रतिक्रिया. Sthanik स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी भाजपची मोर्चे बांधणी. प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत 11 नोव्हेंबरला मुंबईत बैठकीचं आयोजन. मुख्यमंत्री फडणवीस, केंद्रीय सहसंघटन मंत्री शिवप्रकाश, प्रदेशाध्यक्ष Ravindra Chavan आणि काही मंत्र्यांसह राज्यातले महत्त्वाचे नेते उपस्थित राहणार. रत्नागिरीच्या चिपळूणमध्ये नगराध्यक्षपदावरून Mahayuti मध्ये रस्सीखेच. भाजप आणि शिवसेनेत इच्छुकांची मोठी भाऊगर्दी असल्यानं अद्यापही नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराची घोषणा नाही. रत्नागिरीच्या खेड नगर परिषदेमध्ये नगराध्यक्षपदावरून भाजप आणि शिवसेनेत धुसफूस. नगराध्यक्षपदासाठी भाजपच्या वैभव खेडेकरांकडून मोर्चे बांधणी, तर शिवसेनेच्या योगेश कदमांनीही उमेदवार ठरवल्याची माहिती.
गोंदिया नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी सर्वच पक्षाकडून जोरदार तयारी. मविआ एकत्र लढवण्यासंदर्भात चर्चा सुरू आहे, मात्र युती झाली नाही तर स्वबळावर लढवण्याची तयारी Congress चे वरिष्ठ नेते गोपालदास अग्रवाल यांनी दर्शवली आहे. नगर परिषद निवडणुकीसाठी अर्ज दाखल करण्याची मुदत एका दिवसावर येऊनही बुलढाण्यामध्ये एकाही पक्षाकडून उमेदवार निश्चित नाही. अजूनही Mahayuti, Mahavikas Aghadi आणि स्थानिक आघाडीमध्ये गोंधळाचं वातावरण आणि त्यामुळे आजच्या दिवसात मोठ्या राजकीय घडामोडींची शक्यता. राष्ट्रवादी सत्तेशिवाय राहू शकत नाही. पाण्यातून मासा बाहेर काढल्यानंतर कसा तडपडतो तसं राष्ट्रवादीला होतं. तानाजी सावंतांची आगपाखड, दोन्ही राष्ट्रवादी एकच आहेत म्हणून संतापही व्यक्त. धाराशिवच्या भूम परंडा नगर परिषदेमध्ये आमदार Tanaji Sawant यांना घेरण्यासाठी सर्वपक्षीय एकत्र. भाजप, Shiv Sena, उबाठा, Congress, राष्ट्रवादी, अ ब क ड सर्वांना आमच्या विरोधात एकत्र यावं लागतं, यातच आमचा विजय, तानाजी सावंतांची प्रतिक्रिया. उपमुख्यमंत्री Ajit Pawar आज Baramati दौऱ्यावर. सहयोग निवासस्थानी Baramati नगरपालिका आणि माळेगाव नगरपंचायतीमधल्या इच्छुक उमेदवारांच्या भेटीगाठी, उमेदवारांच्या घोषणेकडे लक्ष. महेश गायकवाड यांची Shiv Sena कल्याण पूर्व आणि उल्हासनगर विधानसभा संपर्क प्रमुख म्हणून नियुक्ती. एकनाथ शिंदेच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आलंय. कल्याण टिटवाळा शहरांचा पाणीपुरवठा मंगळवारी 12 तास बंद राहणार. पाणी पुरवठा यंत्रणेतील देखभाल दुरुस्तीची कामं सकाळी 9 ते रात्री 9 या वेळेत केली जातील. 12 तासांच्या पाणी पुरवठा बंदमुळे दुसऱ्या दिवशी देखील कमी दाबानं पाणी पुरवठा होण्याची शक्यता. सणासुदीच्या काळात सोडण्यात आलेल्या गाड्यांमुळे एसटीला मोठा फायदा. 7 दिवसांच्या कालावधीत एसटीनं तब्बल 7.5 कोटी रुपयांहून अधिकचा महसूल मिळवलाय. कार्तिकी यात्रेनिमित्त सुरू असलेलं 24 तास विठ्ठल दर्शन आजपासून बंद. आज विठ्ठल रुक्मिणीची प्रक्षाळ पूजा. गेल्या अनेक दिवसांपासून 24 तास दर्शनासाठी उभा असणाऱ्या विठुरायाला आजपासून रोजची निद्रा मिळणार. कोकण रेल्वेच्या रोरो सेवेची वहन क्षमता वाढली. आता 50 टनाऐवजी 57 टन वजनाच्या ट्रकची वाहतूक शक्य. प्रदूषण रोखलं जावं, इंधनाची बचत व्हावी आणि त्यासोबतच मालवाहतूक जलद व्हावी या उद्देशानं वहन क्षमता वाढवण्याचा निर्णय. रत्नागिरी जिल्ह्यामधल्या मिऱ्या समुद्रकिनारी मासे पकडण्याची स्पर्धा. स्पर्धेसाठी देशातल्या विविध कानाकोपऱ्यातून 150हून जास्त पर्यटक सहभागी. उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये बिबट्यांची संख्या वाढली. पुण्यात बिबट्यांच्या टोळीचा वावर. बिबट्यांचं स्थलांतर कधी करणार याकडे भयभीत ग्रामस्थांचं लक्ष. नाशिकच्या निफाड तालुक्यातही बिबट्यांची दहशत वाढली. कोठारी शिवारामधल्या शेतकरी बापू निवृत्ती मोरेंच्या वस्तीवर रात्रीच्या सुमारास बिबट्यानं 2 पाळीव कुत्र्यांना आपलं भक्ष्य केलंय.
आफ्रिकेमधून आणखी 8 चित्ते लवकरच भारतात येणार. भारतातील चित्ते पुनरुज्जीवन कार्यक्रमाअंतर्गत आफ्रिका खंडातील बोत्सवाना या देशातून आणखी 8 चित्ते पकडण्यात आले. चंद्रपुरातल्या चंदा आणि चांदणी वाघिणीला सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात स्थलांतरित करण्यास स्थानिकांचा तीव्र विरोध. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात प्रजनन क्षमता वाढवण्यासाठी 8 वाघिणी सह्याद्री व्याघ्र प्रकल्पामध्ये पाठवण्याचा निर्णय. डिजिटल गोल्ड किंवा ई गोल्डमध्ये गुंतवणूक करताना योजनांची माहिती करून मगच गुंतवणूक करा, सेबीचा सावधानतेचा इशारा. डिजिटल गोल्डच्या अनेक स्कीम्स या नियमनाच्या बाहेर असून त्यामध्ये प्रचंड मोठी जोखीम असल्याची माहिती.